नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी तुमचा जास्त वेळ काही घेणार नाही. मी फक्त तुम्हाला एवढंच सांगणार आहे की कशाप्रकारे तुम्ही लाईनचं बिल, वीज बिल हे वाचवू शकता. ठीक आहे, तर त्या संदर्भात हा पूर्ण व्हिडिओ होणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. तुम्हाला A to Z मी माहिती सांगणार आहे कशाप्रकारे तुम्ही लाईनचं बिल वाचवू शकता. ठीक आहे, सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती सांगितली जाते. सरकारचे जे उपक्रम असतात, उपक्रम नाही, जे योजना असतात, जे अनुदान असतात, जे सरकार योजनांच्या मार्फत लोकांना पैसा वाटप करते, ते संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगल्या जाते, भारत सेना चॅनलच्या माध्यमातून. त्याचबरोबर सर्व प्रकारचे अटी शर्ती, सर्व प्रकारची माहिती उपलब्ध असते मित्रांनो. त्याकरता अधिक माहितीसाठी तुम्ही भेट देऊ शकता आपल्या चॅनलला. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करू शकता. तुम्ही निश्चितच बेल आयकॉनवर क्लिक करून घंटी ऑन करून टाका आणि लाईक करून टाका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी तुम्हाला सांगणार आहे कशा प्रकारे लाईनचं बिल या ठिकाणी कमी करायचं आहे. बघा मित्रांनो, महावितरण अंतर्गत एक उपक्रम राबवण्यात येत आहे, ग्रीन योजना. एक ग्रीन बटन, एक ग्रीन मिशन ग्रीन, ठीक आहे, मिशन ग्रीन राबवण्यात येत आहे. तो विषय असा आहे मित्रांनो, जर तुम्ही ऑनलाईन, हे बघा, महावितरणचं जर तुम्ही ऑफलाईन जर केंद्रावर ऑफिसमध्ये जाऊन जर बिल भरत असाल तर ते वेगळी गोष्ट आहे. परंतु हे जे आहे हे असं आहे मित्रांनो की तुम्हाला जे ऑनलाईन तुम्ही बिल भरता मित्रांनो, तिथं ऑनलाईन पे करताना एक ऑप्शन आहे ग्रीन योजना. ठीक आहे, एक ग्रीन योजना किंवा ग्रीन बटन एक दिलेलं आहे, त्याच्यावर क्लिक केलं की नाही तुम्हाला 10 रुपये त्या ठिकाणी सूट मिळते. ठीक आहे, तर मग त्यांचं असं म्हणणं आहे मित्रांनो, 10 रुपये जर तुम्हाला एका महिन्याला सूट मिळते तर एका वर्षाला 120 रुपये त्या ठिकाणी तुमचे वाचतात. तर अशा प्रकारे ही जी गोष्ट तुम्हाला सांगितली हे खूप लोकांना माहिती नाही, म्हणून मी तुम्हाला ही गोष्ट सांगितली आहे मित्रांनो. तर निश्चितच तुम्ही याचा फायदा घ्या आणि सहजासहजी मोबाईल घ्या. मोटोरोला कंपनीचा खूप छान मोबाईल भेटतात मार्केटमध्ये. तर मोटोरोला मेड इन अमेरिका, हे अमेरिकेचा मोबाईल आहे मित्रांनो. मोटोरोला अमेरिकेचा मोबाईल आहे. घ्यायचं असेल तर ते घ्या, मी तुम्हाला ते सजेस्ट करेल. आणि ते घेतल्यानंतर तुम्ही जो फॉर्म आहे तो फॉर्म भरा. फॉर्म म्हणजे हे अशा प्रकारचे करा, ऑनलाईन महावितरणचं ॲप घ्या, त्याच्यावरती खूप पैशाची सूट होते, सूट मिळते आपल्याला. तिथून फॉर्म भरा मित्रांनो, कारण हे जग बदलत आहे मित्रांनो. आपल्यालासुद्धा मोबाईल आणि इंटरनेटच्या जगामध्ये थोडं बदल करण्याची आवश्यकता आहे, नाहीतर आपल्याला खूप अडचणी तुम्ही अनुभवलेले आहेत आणि ते होणार आहे मित्रांनो. परिवर्तन हा जगाचा नियम आहे, सृष्टीचा नियम आहे. असो, तर असं आहे मित्रांनो, 120 रुपये सूट कशा प्रकारे तुम्हाला सांगितलेलं आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचू शकता. त्याचबरोबर चॅनल ओपन करून इतरसुद्धा व्हिडिओ आणि शॉर्ट्स बघू शकता, कारण शासकीय योजनांचं एकमेव माहेरघर म्हणून आपलं चॅनल हे या ठिकाणी ओळखल्या जाते मित्रांनो. भारत सेना चॅनलवरती तुम्हाला शासकीय योजनांची परिपूर्ण माहिती दिली जाते.
ज्या की न्यूजच्या संदर्भात असतात, परंतु इतर चॅनलवर इतर ठिकाणी फक्त हे बातम्या सांगितल्या जातात. आपल्या चॅनलवरती सरकारच्या योजना सांगितल्या जातात, एवढाच फरक आहे. तर निश्चितच तुम्ही या योजनेचा लाभ घ्या, 120 रुपये वाचवा तुम्ही तुमचे. अधिक माहितीसाठी व्हिडिओच्या मध्ये वापरा आणि महावितरणचं ॲप डाउनलोड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.